बाप्पू दत्ताभाऊ कोते, भावी नगर अध्यक्ष, कार्यकर्त्यांचं भरपूर प्रेम आहे. हो बाप्पू पण हरभऱ्यावर नाही ना चढवीत ही, मला शंकाच येते काही म्हणा तुम्ही. हो नाही, बाकीच्यांचं काही कळत नाही. हो हा, ते काम करतायत बघा, त्यांचं मगाच्यापासून काम चाललंय, कुठली कुस्ती नाही. बाकीचे सगळी कडक मध्ये अजून बी दिसतात. बिचाराचा शर्ट फार चुरगळून गेलाय. टाळ्या वाजवा जरा कुस्ती कमिटीसाठी अध्यक्ष म्हणून. एवढं सगळं मैदान करणं सोपं काम नाही. तुमची सगळीच कमिटी. हो अहो शबाश विश्वा.
पुट्टी.
असं खट आणि काटा कुस्त्यांचं मैदान आहे. तुमच्या तमाशाला पण एवढी जमत नाही, नोंद घ्या. एखाद्या राजकीय नेत्यानं गाडीलकर साहेब ठरवलं ना तर एवढी गर्दी जमा होत नाही. किती खर्च करावा लागेल बिचाराला माहिती नाही. पण ही कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी. गणेश भाऊ थोडं फक्त पाठीमागा सरा, इकडं कुस्ती द्या. शबाश शबाश. हो हो हो, बोट नको रे मोडू महेश, बोट नका मोडू. हा हा, कुस्ती करा चला दोघं पण. संदेशनं तिकडं कब्जा घेतलाय, संदेश शिपकुलाना. अशा तीन खट आणि काटा कुस्त्या, अशा कुस्त्या, असे पंचान, असे देणगीदार. टाळ्या वाजवा जरा तिन्ही कुस्त्यांसाठी. शबास गणेश बेनके. अरे बाप रे बाप, पुट्टी टाकून कब्जा घेतला, करा की टाळ्या. खाली चरण सोला. चला शबास. ओ विजय सुरडे, टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. मध्ये घ्या संदेश, चला आतमध्ये. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हावा लागतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. जत्रेपुरतं गावापुढं पै लावायचं आणि गावभर बॅनर लावलं म्हणून कुणी पैलवान होत नसतो. अचानक पैलवान नावापुढं पै लावणार आहे, नोंद घ्या. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते का म्हणावे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हाची कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतोय. कुस्ती एवढी सोपी आहे का? पुन्हा एकदा कुंडीला बसला तिकडं संदेश शिपकुले.
दीपक वारोळे.
कुंडी ओ करा की टाळ्या.
हो दीपक भाऊ, दीपक भाऊ इकडे.
हॅलो. हॅलो.
कोण होणार साई केसरी किताबाचा मानकरी दोन हजार पंचवीस चा?
हा, बोल ना दादा. बरं बरं, चालेल. हा हा, पैसे भेटले ना?
आणि विजय सुरुडेनं कब्जा घेतलेला आहे.
हा.
आता कळलं का खट आणि काटा कुस्ती काय असते? ओ एखादीच कुस्ती सर्व असतात, पाच मिनिटात होती निकालीमध्ये लागली तर, बरोबर का रविराज? नाही तर सगळ्या कुस्त्या खट आणि खशील आहेत. हे आपल्याला जपायचं, हे भारताचं भविष्य आहे. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी हा तास आहे आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे.
याने बघितलं ना, कुणकेश्वर बघितलं, ते कॉमेडी करता करता बघितलं ना कानाला
चला कुस्ती करा.
सांगायला.
ज्यानं त्यानं ज्याची त्याची माती घ्या. विश्वा तू तुझी माती घे, महेश तू तुझी माती घे. चल शबास. बेनके पहलवान पटाला लागण्याचा प्रयत्न होता, पाचोरेने तो हल्ला धुडकावला. शबास, करा की टाळ्या जरा. खट आणि काटा कुस्त्या आहेत. शबास. आणि खऱ्या अर्थानं या मैदानमध्ये, हे मैदान यशस्वी करण्यामध्ये विशेष सहकार्य करणारे निलेशजी मदने सर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे कार्यालयीन सचिव, साई संस्थांच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद आहे. पंच म्हणून काम पाहणारे विवेक नायकल सर, अक्षय पैलवान, पलीकडे कुलदीप यादव सर, इकडे याच गावचे रवी मोगल सर, आपले मनापासून धन्यवाद आहे. पंचाचं काम करायचं एवढं सोपं काम नाही, वाघाचंच काळीज असावं लागतंय.
समालोचक सर, ही कुस्ती
बोला, चालू द्या, चालू द्या, आपण बक्षीस दिलंय की. हो, तुमच्या ह्यानं निर्णय घ्या, पंचाला तो अधिकार आहे. मी तुम्ही ठरवण्यापेक्षा पंचाला जर वाटलं ती कुस्ती पॉइंटवर घ्यायची तो त्याचा अधिकार आहे. पंचाचा नियम आणि परमेश्वराचा नियम एक समान असतो, त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करायचा नसतो, तर त्यानं निर्णय घ्यायचा.
ही आता चालू असलेली कुस्ती पॉइंटवर होईल.
ठीक आहे, पॉइंटवर.
हो हो.
ओ विश्वाचरण
उद्या उद्या कुस्ती उद्या लोकांना.
हो,
ऐका, अ, जनता जनार्दन ऐका, दोघंही महाराष्ट्र केसरीसाठी विजय सुरुडेचा मॅटवरनं मेडल आहे आणि संदेशचा मातीतनं गोल्ड मेडल आहे.
मेडल आहेत, मेडल.
रोज मैदान चालू आहेत, रोज कुस्त्या सीझन चालू आहे. ही पण माणूस आहे. पॉइंटवर कुस्ती घ्यायची.
विवेक,
होऊन द्यायची ना.
एक सांगू का?
एक
तात्या तात्या तात्या, जी जी हात हलवतात ना त्यांनी एखादं घरात तयार करावं. हो, आता कुस्तीचा निकाल पॉइंट वरती घ्या आणि कुस्ती लावून टाका, पण निकाल घ्या.
कसा आहे कवटे?
पॉइंटवर निकाल घेऊ, दोन मिनिटात कुस्ती सोडू. पॉइंटवर
दररोज तासभर लढतात तुम्ही, अर्ध्या तासाला कंटाळलात. तुमची चूक नाही, तुम्हाला मॅगीची सवय लागली, पाच मिनिटात सगळं पाहिजे. पण कुस्ती मॅगी इतकी सोपी नाही.
दोन मिनिटं कुस्ती होईल, त्याच्यात जर सुटली नाही तर त्याच्यानंतर दोन मिनिटं देऊन पॉइंटवर घेतली जातील.
हा, तर तात्या त्यांना नका विचारू, ते हातच हलवणार आहेत.
तात्या कमिटीवर राहू द्या, कमिटीवर राहू द्या.
कमिटीवर निर्णय घ्या. कमिटीने तुम्ही प्रत्येक वेळी नाही तर सगळे आतमध्ये उभे करा पंच म्हणून, पहिलवान दोनच ठेवा. शबाश शुभम, तुमची कमिटी कशासाठी आहे? तुम्ही सगळे निर्णय घेण्यासाठी तुम्ही तिथं थांबलायत ना. प्रत्येक गोष्टीवरती जर निर्णय घ्यायची वेळ आली असती तर संसद उद्या मतदानानंतर बंद करावी लागली असती. लोकांचे प्रतिनिधी त्यासाठीच असतात, त्यालाच लोकशाही म्हणतात गाडेकर साहेब, बरोबर का? त्याच्यासाठी लोकांनी लोकांचं प्रतिनिधित्व केलं असतं. तुम्ही सगळे सदस्य होता, त्याचं कारण आहे. हा, कोते साहेब साहेबांच्या शेजारी म्हणल्या प्रतिनिधी विषयच नाही. गोंदकर साहेब, सुजित भाऊ बोला.
हॅलो, समालोचक तात्या, याच्यासाठी आपण इथं पंच नेमलेले आहे.
हा,
पंच निर्णय घेतील. पब्लिकने जर ठरवलं तर हे कुस्त्या दोन दिवस चालतील. तर पंच ठरवतील.
आवले आवले
शांत बसा, शांत बसा. शिर्डी ग्रामस्थ सक्षम आहे सगळं करायला. तुम्ही शांत बसा, तुम्ही बसा बसा, शांत बसा.
निर्णय होईल, तुम्ही थांबा.
फार तुम्ही सांगायची गरज नाही. आम्ही पंच नेमलेले आहे त्यासाठी. शिर्डी ग्रामस्थ बघायला सक्षम आहे. तुमच्या निर्णयाची आवश्यकता नाही. तुम्ही हात नका घालू. तुम्ही शांत बसायचं, पंच निर्णय घेतील. तुमच्यावर अवलंबून नाही निर्णय. ग्रामस्थ आहे, शिर्डीचं मंडळ आहे, ते बघतं सगळं. आम्ही निपक्षपातीपणे करतो. तुम्ही त्यांचा जीव घेणार आहे का? किती वेळ खेळायला लावणार त्यांना? तुमच्या करमणुकीसाठी का?
रोज मैदान
एक मिनिट, तुमच्या करमणुकीसाठी का?
टाळ्या वाजवा जरा. कडका निर्णय आणि आता पॉइंटवर कुस्ती लागते.
मायकल एकदम चांगला खेळाडू आहे, आपला खेळाडू आहे, निपक्षपातीपणे निर्णय देईल. जंगली महाराजचा आहे आणि चांगला खेळ चालू आहे. तुम्ही सांगू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने खेळा.
काय आहे सर, रोज मैदान चालू आहेत, अख्ख्या महाराष्ट्रावर मैदान चालू आहेत.
पंच का
रोज या मुलांच्या अर्धा अर्धा एक एक तास लढत होत्या, त्यांच्या पण अंगात जीव आहे. पण आपण निर्णय हा लावणार आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आता आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमानुसार पॉईंटवर आपण कुस्ती लावणार आहे.
हा घे ना.
चालेल, टाळ्या वाजवा जरा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, पब्लिकचा निर्णय नाही, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
कधी कधी पब्लिकला चांगलं झालेलंही कटत नाही. दोन भाऊ लय गुढीत असतात तरीही लोकांना देखवत नाही, वाईट असलं तेही देखवत नाही. त्यांच्या पद्धतीत पब्लिक पब्लिक आहे.
अय, काय केलं?
कडेला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपातीच होणार आहे. सगळे जपून बसा, तानाजींना जपून बसा तिथली सगळी मंडळी.
अय, आ.
ओ आणि ओ करा टाळ्या. पंचाचा निर्णय अंतिम आहे.
तात्या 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 तुम्ही शांत राहा. तात्या तुम्ही शांत राहा. तात्या तुम्ही शांत राहा. पंच नेमलेले आपण पंच शांत. इकडे तुम्ही, इकडे तुम्ही, इकडे तुम्ही इकडे एक मिनिट.
माऊली तेच सांगितलं मी मी तेच सांगितलं.
पंच अंतिम, पंच पंच अंतिम,
हा, पॉइंट वर आली होती तेच सांगितलं मी त्यांना.
पंच अंतिम,
मी तेच सांगितलं आणि पॉइंट कोणाला पडायचं ते ते सांगतो मी.
पंच पंच सांगतील पंच.
संदेशनं कुंडी डाव मारलेला आहे. नुसती डेंजर पोझिशन, डेंजर पोझिशन विजयनं मागणं लॉक धरलेला, पण डेंजर पोझिशन मध्ये गेलेला आहे. पॉईंट चार ऍक्शन झालेलं आहे. संदेशला गुन्हा गुण संदेशला आहे.
चला, पंचाचा निर्णय अंतिम आहे. दोघांचंही कौतुक आहे. चला विजू, विजू पावती घेऊन आधार कार्ड आहे का? आधार कार्डची प्रत घ्या. चला एक विजू, चला. फार चांगली कुस्ती झाली. दोघांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा.